आमदार शंकर जगताप यांच्याकडून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नवीन प्रारूप विकास आराखड्याविषयी नागरिकांच्या हरकती व सूचना जाणून घेण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार चिंचवड मतदारसंघातील विविध भागात नागरिकांचे मेळावे घेऊन प्रत्यक्ष भेटून सूचना व हरकती घेण्याची मोहीम चालू असून 2 दिवसापूर्वी वाल्हेकरवाडी येथे बैठक झाली. भोंडवेनगर वाल्हेकरवाडी येथील नागरिकांना भेटून शहराच्या नवीन विकास आराखड्यावर स्थानिकांच्या हरकती व सूचना आमदार शंकर जगताप यांनी ऐकून घेतल्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नवीन प्रारूप विकास आराखड्याविषयी नागरिकांच्या हरकती व सूचनांचा अभ्यास करण्यासाठी चिंचवडमधील भोंडवेनगर परिसरातील प्रेरणा शाळा मैदानात भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या, तक्रारी आणि अडचणी मांडल्या. शहराचा विकास करताना एकाही नागरिकावर अन्याय होणार नाही, कोणाचेही घर उद्ध्वस्त होऊ न देता सर्वांना विश्वासात घेऊनच विकास आराखड्याला अंतिम स्वरूप दिले जाईल असा ठाम विश्वास यावेळी उपस्थित नागरिकांना आमदार शंकरशेठ जगताप यांनी दिला. महानगरपालिकेच्या नवीन आराखड्यानुसार 12, 15 आणि 24 मीटर रुंदीचे रस्ते आरक्षित करण्यात आले आहेत. त्यामुळे अनेक घरांवर थेट परिणाम होण्याची शक्यता असून नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि बेघर होण्याची भीती निर्माण झाली आहे. नागरिकांच्या भावना जाणून घेण्यासाठी व त्यांना आपल्या समस्या मांडण्याची संधी मिळावी या हेतूने आयोजित केलेल्या मेळाव्यात स्थानिकांनी आपली मते स्पष्टपणे मांडली. या सर्व सूचना गांभीर्याने ऐकून नागरिकांच्या हिताचा विचार करून योग्य निर्णय घेण्यात येईल असे यावेळी आश्वासन देण्यात आले. यावेळी माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके, माजी उपमहापौर सचिन चिंचवडे, निलेश भोंडवे, स्वीकृत सदस्य बिभीषण चौधरी, मनोज तोरडमल, भाजपा माजी उपाध्यक्ष शेखर चिंचवडे, सामाजिक कार्यकर्ते नाना शिवले, सचिन शिवले, धनंजय वालेकर, आदेश नवले, कविताताई दळवी, दीपक वाल्हेकर, प्रवीण वाल्हेकर, वाल्मिक शिवले, खंडूदेव कथारे, दत्ता ढगे, तुषार वाल्हेकर, निलेश वाल्हेकर, पाटील बुवा चिंचवडे, चंद्रहार वाल्हेकर, अनिकेत क्षीरसागर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या शहरातील विविध नागरिक समस्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.